नमस्कार. चला तर पितृपक्ष सुरू झाला, तर हे पितृपक्षामध्ये केली जाणारी मिक्स भाजी कशी बनवायची ते आपण बघूया. त्यासाठी मी कारलं घेतलं एक, बारीक कट करून घेणार आहे आणि बारीक कट करून मी एका बाउलमध्ये थोडंसं लिंबू आणि मीठ लावून थोडा वेळ ठेवणार आहे, कारण त्याचा जो कडूपणा आहे तो निघाला पाहिजे. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. आता मी हे कारले बाजूला करून ठेवले आणि गवारीच्या शेंगा निवडून ठेवल्या. हे लाल भोपळा घेतला, दोन बटाटे घेतले, भेंडी घेतली. सगळा मी बारीक कट करून घेतल्या भाज्या. दोन चार हिरव्या मिरच्या बारीक कट करून, थोडा लसूण, थोडी कोथिंबीर हे मिक्सरमधून थोडंसं आधी फिरून घेणार. त्यानंतर मी एक चमचाभर खोबऱ्याचा किस घालणार. तुम्ही ओला नारळाचा किस घातला तरी चालते. चला तर आता कढई गरम करायला ठेवूया. कढई गरम करायला ठेवली. नेहमीप्रमाणे आपण जसं भाजीला तेल घालतो त्याप्रमाणे भाजी तेल घालायचं. तेल घातल्यानंतर गरम झाल्यानंतर मोहरी, जिरे, कढीपत्ता, थोडासा हिंग आणि पहिले कारले छान परतून घ्यायचे तेलामध्ये, म्हणजे त्याचं कडू जो कडूपणा आहे तो कमी होतो. त्यानंतर गवार घालूया. तर बटाटे, भोपळा, भेंडी हे पाच प्रकारच्या भाज्या घेतल्या मी. प्रत्येकाची पद्धत वेगळी वेगळी असते, पण आमच्याकडं हे एवढ्याच भाज्या वापरतात आणि अशी मिक्स भाजी बनवतात, वेगळ्या वेगळ्या बनवत नाही. आणि छान मिक्स करून घेतल्यानंतर छान परतून घ्यायचं आणि एक मिनिटभर झाकण ठेवायचं आपल्याला. एक मिनिट झाला आता आपण उघडून बघूया झाकण काढून. पुन्हा परतून घ्यायचं छान. पुन्हा एक मिनिटभर झाकण ठेवायचं. म्हणजे आपल्याला वाफेमध्येच ही भाजी शिजवायची, जास्त पाणी वापरायचं नाही. अर्धा चमचा हळद घातले, एक चमचाभर मी हे घरी बनवलेला कांदा लसूण मसाला घातला आणि हे जे आपण वाटण तयार केलं ते घातले. सगळे मसाले घातले, थोडं मीठ घातलं चवीनुसार आणि छान आपण हे परतून घेऊया. छान मिक्स करून घ्यायचं आणि थोडा वेळ झाकण ठेवायचं. पुन्हा त्याला एक वाफ येऊ द्यायची आणि सारखं हलवत राहायचं. शक्यतो जाड बुडाची कढाई घ्यायची, म्हणजे खाली लागत नाही. आता आपण जे मिक्सरमध्ये वाटण काढलं ते मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून एक अर्धी वाटी मी पाणी घातलं आणि झाकण ठेवलं. दोन तीन चमचे मी शेंगदाण्याचा कूट घातला, थोडासा जाडसरच आहे आणि तसंच मी झाकण ठेवलं. आपल्याला पुन्हा एक दीड मिनिट झाकण ठेवून वाफ येऊ द्यायची. छान भाजी आपली शिजल्या गेली, बघू शकता कलरही छान आला. आता आपली भाजी तयार झाली. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया आपण. छान गरमागरम मस्त मिक्स भाजी तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि वरतून थोडंसं लिंबू पिळायचं, छान लागते ही चवीला ही भाजी. या प्रकारे आमच्याकडं या पद्धतीने अशी भाजी करतात. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.